मित्रांनो, पोलीस भरती शिपाई पदासाठी निवड आता अशा पद्धतीने होणार आहे. कशी होणार आहे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी सेवा प्रवेशासाठी नवीन नियम आलेले आहेत. मित्रांनो, लेखी परीक्षा त्याचबरोबर शारीरिक चाचणी यासाठी इथून पुढे महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश सुधारणा नियम 2019 असं या नियमांना संबोधण्यात यावं असं या पत्रान्वये सांगितलेलं आहे. मित्रांनो, हे पत्र निघालेले आहे 18 जानेवारी 2019, म्हणजे मित्रांनो कालच हे पत्र निघालेलं आहे. पत्र आहे बघा, शासनाचे उपसचिव व्यमा भट यांच्या स्वाक्षरीने हे पत्र निघालेले आहे. मित्रांनो, यामध्ये लेखी परीक्षा यामध्ये कोणते विषय समाविष्ट असणार आहेत, शारीरिक चाचणीसाठी कसे गुण असणार आहेत याबाबत सर्व माहिती या पत्रान्वये दिलेली आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी लेखी परीक्षा त्यांनी असं म्हटलेलं आहे की एकूण 100 गुणांची लेखी परीक्षा असणार आहे आता इथून पुढे पोलीस भरतीसाठी. मित्रांनो, नवीन नियम आहेत, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे पोलीस भरती शिपाई पदासाठी तयारी करत आहेत त्यांसाठी हा अत्यंत महत्त्वाची बाब आहे. मित्रांनो, लेखी परीक्षेमध्ये खालील विषयांचा समावेश असणार आहे. बघा, अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण. लेखी चाचणीचा कालावधी असणार आहे 1.5 तास म्हणजे 90 मिनिटाचा असेल. मराठी भाषेत ही सगळी लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. सर्व प्रश्न हे बहुपर्याय असतील, म्हणजे 4 या ठिकाणी पर्याय असणार आहेत. शारीरिक चाचणी बघा 50 गुणांची असणार आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी महत्त्वाचा बाब म्हणजे ज्यांना लेखी परीक्षेमध्ये मित्रांनो 35% अधिक गुण असतील, म्हणजे खुल्या प्रवर्गातील आणि मागास प्रवर्गातील जर असतील तर 33% अधिक गुण, त्यांना या ठिकाणी शारीरिक चाचणीसाठी पात्र करण्यात येणार आहे. शारीरिक चाचणी त्यांची घेण्यात येणार आहे. म्हणजे बघा मित्रांनो, या ठिकाणी लेखी परीक्षेमध्ये जे विद्यार्थी ज्यांना 35% अधिक गुण असतील ते शारीरिक चाचणीमध्ये त्यांना एकाच 5 या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे. बघा, म्हणजे एका जागेसाठी 5 उमेदवारांना या ठिकाणी शारीरिक चाचणीमध्ये बोलवण्यात येणार. म्हणजे 5 पैकी जो शारीरिक चाचणीमध्ये जास्त गुण मिळवेल त्यांची नियुक्ती या ठिकाणी केली जाणार आहे. म्हणजे अंतिम या ठिकाणी जी गुणतालिका असणार आहे त्यामध्ये शारीरिक चाचणीला महत्त्व आहे. बघा बघा फिजिकल फिटनेस बघा, पुरुष उमेदवारांना 1600 मीटर धावणे 30 गुण. त्याच्यामध्ये मित्रांनो जो कमी कालावधीमध्ये जो लवकर धावेल त्यांना जास्त गुण असतील. बघा, 100 मीटर धावणे 10 गुण, गोळाफेकसाठी 10 गुण, एकूण 50 गुण. महिला उमेदवारांसाठी 800 मीटर धावणे, 100 मीटर धावणे 10 गुण, 800 मीटरसाठी 30 गुण आहेत, गोळाफेकसाठी 10 गुण आहेत मित्रांनो. बघा, आणि गोळा बघा 4 किलोग्रॅमचा आहे या ठिकाणी असं त्यांनी सांगितलेलं बघा. स्पष्टीकरण त्यांनी व्यवस्थित या ठिकाणी पटवून दिलेलं आहे. बघा, समजा त्यांनी असं म्हटलेलं आहे अनुसूचित जाती प्रवर्गासाठी 10 जागा व अनुसूचित जमातीसाठी प्रवर्गासाठी 5 जागा असतील, तर अनुसूचित जाती प्रवर्गासाठी बघा 5 म्हणजे एकूण 10 जागा, त्यासाठी 5 उमेदवार म्हणजे एकूण 50 उमेदवारांना ते या ठिकाणी त्यांची यादी लावणार. अनुसूचित जमातीसाठी बघा प्रवर्गातील 5 जागा जर असतील त्यासाठी 25 उमेदवार ते लेखी चाचणीतून निवडणार आहेत मित्रांनो शारीरिक चाचणीसाठी. आणि त्यानंतर त्यांची अंतिम गुणतालिका या ठिकाणी लावून त्यांना या ठिकाणी आदेश देण्यात येतील. बघा, त्यांनी काय म्हटले बघा मित्रांनो, लेखी परीक्षा व शारीरिक चाचणी यामध्ये प्राप्त होणारे गुण एकत्र केल्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी सामान्य प्रशासन विभागाच्या 16 मार्च 1999च्या शासन नियमका परिपत्रकाप्रमाणे दिलेल्या टप्प्यानुसार ते शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार तयार करण्यात येईल असं म्हटलंय. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अशी ही माहिती होती पोलीस भरतीसाठी जे तयारी करत आहेत त्या उमेदवारांसाठी. मित्रांनो, अशाच मेगा भरती संदर्भात, पवित्र पोर्टल शिक्षक संदर्भात महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.